महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आयटक कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन केलं या 7 मुख्य मागण्या. 24,000 रुपये मानधन देण्याची मागणी. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. आयटक कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन केलं या 7 मुख्य मागण्या. गेल्या अनेक महिन्यापासून राज्यातील शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. 1,500 रुपये मानधन वाढीचेही आश्वासन पूर्ण झालेले नाही. त्यामुळे संघटनेच्या वतीने 28 जूनपासून मुंबईत आझाद मैदानात लढा देण्याचे आंदोलन उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये 24,000 रुपये मानधनवाढ देण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याबाबत शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेच्या वतीने आयटक जिल्हाधिकारी तसेच प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी यांना नुकतेच निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष ॲड नंदिनी पठाण, आयटक कौन्सिल सदस्या कविता उमाप, सचिव विठ्ठल सुळे, संघटक संदीप माने, संजय पाटील, कॉ शिवाजीराव पवार, तालुकाध्यक्ष शेला जाधव तसेच सदस्य आदी उपस्थित होते. यामध्ये त्यांनी म्हटले आहे, राज्यातील शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे शासन गांभीर्याने पाहत नाही, फक्त तोंडी आश्वासने दिली जातात. डिसेंबर 2023मध्ये नागपूरमध्ये राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. यावेळी शालेय शिक्षण मंत्र्यांनी कर्मचाऱ्यांच्या मानधनात 1,500 रुपयाची वाढ करण्यात येईल असे आश्वासन दिले होते. मात्र त्या अनुषंगाने काहीही कारवाई झालेली नाही. तसेच मागण्यासाठीही आता 28 जूनपासून मुंबईत आझाद मैदानात आंदोलन करण्यात येणार आहे. मुंबईत हे आंदोलन शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे होत असल्याचे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. या आहेत 7 मुख्य मागण्या. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना 24,000 रुपये मानधन वाढ देण्यात यावी. कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे. थकीत मानधन तात्काळ द्यावे. शासकीय सेवेचा लाभ देण्यात यावा. शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे 12 महिन्यात वेतन देण्यात यावे. योजनेचे खाजगीकरण करण्याचा डाव रद्द करावा. पटसंख्या कमी असल्यास शापोआ या कर्मचाऱ्यांच्या मानधनात कपात करू नये. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब.